शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लेखणीची चळवळ रुजली पाहिजे, सरोजताई काशीकर. जयसिंगपुरात अ. भा. शेतकरी मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन. शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम शेतकरी साहित्य संमेलनातून होत आहे. शेतकरी साहित्याच्या लेखणीतून सर्वांना शेतीचा अभ्यास समजत आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरच्या लढाईपेक्षा लेखणीची चळवळ रुजली पाहिजे. शेतकऱ्यांना दिशा दाखवणारी लेखणी आज गरजेची आहे. त्यामुळे शेती, शेतकरी यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शेतकरी साहित्य संमेलन होणं महत्त्वाचं आहे, असे प्रतिपादन संमेलनाध्यक्षा माजी आमदार ज्येष्ठ शेतकरी नेत्या सरोजताई काशीकर यांनी केलं. जयसिंगपूर येथे शेती अर्थ प्रबोधिनी आणि शरद कृषी महाविद्यालय, यड्रावकर शिक्षण व उद्योग समूह जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने बारावे अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा शनिवारी संपन्न झाला. यावेळी काशीकर बोलत होत्या. प्रारंभी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यानंतर येथील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर नाट्यगृहात मराठी गौरवगीत, शेतकरी नमनगीत संपन्न झालं. यानंतर संमेलनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवाजी विद्यापीठचे कुलसचिव व्ही एम शिंदे, रावसाहेब पुजारी, अविनाश पाटील, वसंतराव जुगळे, प्राध्यापक जालंधर पाटील यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातून आलेले साहित्यिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मनीषा रिठे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.